नमस्कार शेतकरी मित्रांनो, कधी जमा होणार पीएम किसानचा विसावा हप्ता? या शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा होणार नाहीत. मित्रांनो, अखेर एकोणीस हप्ते हे पीएम किसान सन्मान निधीच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. अशातच आता विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे याची शेत शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत आणि अशातच आता केंद्र सरकारने हा पीएम किसानचा हप्ता देण्याचं जाहीर केलं आहे. परंतु हा पीएम किसानचा हप्ता कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि कोणकोणते शेतकरी या योजने या लाभापासून या हप्त्यापासून वंचित राहणार आहे हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला ही सविस्तर माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पंतप्रधान किसान योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी ही बातमी महत्त्वाची आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा होणार असा सवाल उपस्थित केला जात आहे. तर लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसानचा विसावा हप्ता जमा केला जाणार आहे. सरकार रक्कम हस्तांतरित करण्यापूर्वी तुमचे नाव लाभार्थी यादीत आहे का, तसेच तुम्ही तुमची ई के वाय सी update केली आहे का हे पाहणं गरजेचं आहे. हे महत्त्वाचे काम केले नाही तर वीस हजार रुपये जमा होणार नाहीत, दोन हजार रुपये जमा केले जाणार नाहीत. या योजनेअंतर्गत सरकार शेतकऱ्यांना वर्षातून तीनदा आर्थिक मदत करते. एप्रिल ते जुलै, ऑगस्ट ते नोव्हेंबर आणि डिसेंबर ते मार्च दरम्यान शेवटचा म्हणजेच एकोणीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आला आहे. अशा परिस्थितीत विसावा हप्ता जूनच्या कोणत्याही आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात येऊ शकतो असे मानले जाते. मात्र सरकारने अद्याप कोणतीही अधिकृत तारीख जाहीर केली नाही. प्रधानमंत्री किसान सन्मान योजना नेमकं काय आहे? मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सरकार दरवर्षी पात्र शेतकऱ्यांना सहा हजार रुपयांची मदत देते. हे रक्कम तीन हप्त्यांमध्ये थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाते. मित्रांनो, शेतकऱ्यांना शेतीच्या खर्चात काही प्रमाणात दिलासा देणे हा त्याचा उद्देश आहे. परंतु ही मदत फक्त अशा शेतकऱ्यांनाच उपलब्ध आहे ज्यांची माहिती पूर्ण आणि अपूर्ण बरोबर आहे. जर तुम्हाला तुमचे नाव लाभार्थी यादी आहे की नाही हे तपासायचे असेल तर तुम्हाला पीएम किसानच्या वेबसाईटवरती जावे लागेल, तिथे भेट द्यावी लागेल. तिथे लाभार्थी यादीवर क्लिक करून तुमचे राज्य, जिल्हा, ब्लॉक आणि गावाची माहिती भरा. यानंतर गेट रिपोर्टवर क्लिक केल्यावर यादी उघडेल, ज्यामध्ये तुमचे नाव पाहू शकता. मित्रांनो, जर तुम्ही अजून ई के वाय सी केली नसेल तर तुमचा पुढील हप्ता थांबवू शकतो. पीएम किसान योजनेअंतर्गत नोंदणीकृत प्रत्येक शेतकऱ्याला ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. यासाठी तुम्ही ओ टी पीद्वारे ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण करू शकता किंवा जवळच्या सी एस सी केंद्रात जाऊन बायोमेट्रिक ई के वाय सी करू शकता. ऑनलाईनसाठी फक्त वेबसाईटला भेट द्या, ई के वाय सी पर्याय निवडा, आधार क्रमांक आणि नोंदणीकृत मोबाईल नंबर प्रविष्ट करा, ओ टी पी मिळाल्यानंतर सबमिट करा. अत्यंत सोपी आणि सरळ अशी पद्धत आहे. परंतु बऱ्याचदा शेतकऱ्यांच्या बँक खात्याची माहिती अपूर्ण किंवा चुकीची असल्याने त्यांचे हप्ते थांबतात. जसे की चुकीचा I F S C code, खाते बंद करणे, आधार बँकेशी लिंक न करणे किंवा एकापेक्षा जास्त वेळा अर्ज करणे. याशिवाय जर कोणताही सदस्य आयकर भरत असेल तर तो कुटुंब नियोजनासाठी पात्र मानला जात नाही. काही प्रकरणांमध्ये फॉर्ममधून महत्त्वाची माहिती गहाळ असते, ज्यामुळे हप्ता येण्यासाठी हप्ता येण्यासही अडथळा येतो. बँक तपशील आणि आधार कार्ड देणे आवश्यक आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत मिळणारे सर्व पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येतात. यासाठी शेतकऱ्यांनी त्याच्या बँक खात्याची आणि आधार कार्डची माहिती देणे आवश्यक आहे. जर तुम्ही ही माहिती दिली नसेल तर तुम्हाला कोणताही फायदा मिळणार नाही, म्हणून वेळेवर तुमचे तपशील तपासणे अत्यंत गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता पी एम किसानचा विसावा हप्ता या शेत महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती देण्यात येत आहे. मित्रांनो, अपेक्षा करतो की याची माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक लाईक चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.